हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या happy home with Rajashri या रेसिपी प्लस व्लॉग चॅनलमध्ये. चला तर मग आजची रेसिपी मी दाखवणार आहे स्टार्टिंगलाच तुम्हाला. तर कोणती रेसिपी आहे काय ती तुम्हाला समजणारच आहे, पुढं दाखवते. चला, इथं मी एक टोमॅटो आणि दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदा एकदम बारीक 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 असा चिरलेला आहे. आणि इथं आता गॅसवरती यामध्ये लावलेला आहे मी, शिट्टी झाली आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त असं मी हळद आणि मीठ घालून हा वरणा शिजवून घेतला आहे. छान शिजला आहे सुद्धा, मस्त असा शिजला आहे की नाही बघायसाठी इथं आता एक थोडेसे 2-3 टाकूया आपण. हे बघा, मस्त असा शिजला आहे. मी वरण्याचे जे दाणे आहेत ते कुकरला 3 शिट्ट्या लावून घेतल्यात आणि छान असं मस्त पुरणासारखं ते शिजलेत दाणे. आणि मस्त आपल्या चॅनलवरती अजून एक नाव व्हायरल रेसिपी आहे, पावट्याच्या आमटीची रेसिपी किंवा वरण्याच्या जे वरणा असतो तर त्याची छान अशी पातळ आमटीची रेसिपी आपल्या चॅनलवरती व्हायरल आहे. जुनी रेसिपी आहे, जेव्हा मी चॅनल स्टार्ट केलं होता थोडासा 1-2 महिने झाले असतील आणि त्यानंतर मी ती रेसिपी अपलोड केलेली, तर तीसुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. मस्त अशी छान रेसिपी आहे तीसुद्धा. आणि त्या पावट्याचे दाणे अगदी कोवळे असतील तर ते आपण कढईमध्ये छान असे तेल टाकून भाजून घेतले आणि फोडणी टाकली तर ते पण छान लागतं. आणि मी आत्ता काय केलं आहे की हळद मीठ टाकून ते कुकरला अगदी 3 शिट्ट्या काढून घेतल्यात. अगदी मस्त पुरणासारखं शिजलं आहे ते, म्हणजे पुरणाची डाळ जशी शिजते ना तसं मऊ अगदी शिजलं आहे. आणि आता कढईमध्ये थोडंसं जास्त एक 4 ते 5 चमचे तेल घातले. थोडीशी तर्रीवाली आपण ही भाजी करायची, म्हणजे कालवण म्हणूया आपण, म्हणजे आमच्या इकडं कालवण किंवा भाजी असंच म्हटलं जातं. तर ते या कालवणासाठी ना मी 4 ते 5 चमचे तेल घातले आणि आता मी फोडणी टाकणार आहे. ह्यामध्ये टोमॅटोचा वापर करणार आहे कारण वरणे फार जास्त नाही आहेत, थोडंसं पुरेसं होईल यासाठी पण, आणि थोडीशी वरण्याला जी तुरट चव असते ती टोमॅटोमुळे जाते आणि मग गूळ वगैरे हे घालायचंच आहे. तर अशी मस्त छान अशी रेसिपी मी आज शेअर करते. आणि ही जर आपण हे कालवण किंवा ही भाजी जर भाकरीसोबत खाल्ली तर इतकी मस्त लागते, भारी एकदम. भातासोबत तर छानच लागते, मग चपाती वगैरे हे तर सगळे ऑप्शन आहेत आपल्याकडे. खास करून बाजरीची भाकरी किंवा शिळी भाकरी जरी असेल, ताजी असेल तर अगदीच उत्तम. तर भाकरीबरोबर खाण्यासाठी एकदम छान आहे. आणि मी हे झाल्यानंतर आज भाकरीचा म्हणजे आहे माझं नियोजन. तर मग हे सगळं झाल्यानंतर मी आजचं ताट कसं असणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा. नवीन असाल तर आपले चॅनलवरचे जे व्हिडिओ आहेत तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही नक्कीच एक लाईक करू शकता आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात होते.
कढईमध्ये मी ते 4 ते 5 चमचे तेल गरम केलं आहे आणि आता यामध्ये पहिल्यांदा हिंगाची फोडणी, मोहरी आणि जिरे, कढीपत्ता ही नॉर्मल अशी रेग्युलर आपण जशी फोडणी घालतो तशीच फोडणी घातलेली आहे मी इथं. आणि भरपूर असा कांदा, 2 कांदे घेतलेले. कांद्याचं थोडंसं म्हणजे कांद्यामुळं टेक्स्चर छान येतं भाजीला, थोडासा दाटसरपणा येतो आणि भाजी खायलासुद्धा मस्त छान वाटते. आता कांदा थोडासा मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला, मग थोडंसं मीठ घातलं आहे मी. टोमॅटो कांदा मीठ घातल्यामुळं जरा मऊ व्हायला लगेच मदत होते. तर अगदी 2 मिनटं परतून घेणार आहे हे छान असं. आणि थोडंसं यावरती झाकण ठेवायचं म्हणजे कांदा टोमॅटो मऊ होईल. अगदी जास्त काय आपल्याला कांदा टोमॅटोचा कलर वगैरे काही करायची गरज नाही, फक्त आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. तर हे मस्त असं मऊ झालं आहे. आता मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट करून ठेवला आहे, त्यामुळे इथं मी 4 चमचे कूट पण घातला आहे शेंगदाण्याचा, जेणेकरून आपली जे कालवण आहे त्याला थोडासा दाटसरपणा येईल. आणि हे घरचं रेग्युलरचं आपलं लाल तिखट आणि हे बरणीतलं आहे, हा आहे मालवणी मसाला. तर हा मी थोडासा म्हणजे अर्धा चमचाला कमी घातला आहे, कारण तो थोडासा तिखट पण आहे आणि मस्त सुगंधित पण आहे. तर हे जे काही मी शिजवून ठेवलेले वरणे आहेत त्यातलंच मी पाणी थोडंसं घातलं आहे, जेणेकरून ही ग्रेव्ही जी आपल्याला आहे ती छान अशी करून घ्यायची आहे. अगदी तेल सुटेपर्यंत ही म्हणजे जे काही टोमॅटो कांदा मसाल्याचं मिश्रण आहे ते छान परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून तर्री छान येईल किंवा जो कट असतो तर थोडीशी कटाचं असं हे कालवण मी बनवत आहे, त्यामुळं थोडंसं मी हे जास्त भाजून घेणार आहे. बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे आता. आणि आता हे जे वरणे आहेत शिजलेले तर ते घालायचे आणि पुन्हा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये गूळ, चिंच किंवा आमसूल असं काहीतरी घालायचं. तर जेव्हा आपल्याकडं टोमॅटो नसतो तर त्यावेळी चिंच गूळ घालायचं आहे. आता इथं टोमॅटो आहे त्यामुळे मी ह्यातलं काहीच घालणार नाही. झाकून ठेवायची भाजी. त्या भाजीसाठी ना हा मालवणी मसाला वापरला आहे. तसं तर आमच्याकडं मालवणी मसाला वगैरे काही वापरला जात नाही, पण सत्यजित गोव्याला गेला होता आणि तिकडून येताना म्हणजे असंच फिरत फिरत त्यांना ते मालवणी मसाला घ्यावा वाटला म्हणून त्यांना ते आणलाय. मग म्हटलं चला आपण थोडं थोडं अशा काही भाज्या असतात की ज्या स्पायसी वगैरे करायच्या तर त्यासाठी आपण थोडा थोडा वापरूया. आणि खूप छान आहे, इतका वास येतो भाजीचा, असं घमघम असं सुटतो घमघमाट अगदी, म्हणजे मस्त असं सुवास येतोय. मी कधीच असा मालवणी मसाला वगैरे कधीच म्हणजे आमच्या इकडं कोणीच नाही असलं काय वापरत, तरी पण मला म्हणजे तो थोडासा फूडी आहे त्यामुळे त्याला कुठं गेलं तर ते काहीतरी असं आणावं असं वाटतं. आणि अजूनसुद्धा ना त्यानं येताना तिथून माझ्यासाठी ना ते असं एक उलथणी वगैरे ते सगळं मिळतं गोव्याला, तर ते सुद्धा एक असं 6-7 चमच्यांचा तो एक असा बंच आणला आहे, तर ते सुद्धा मला दाखवायचं होतं, पण ते काही लक्षातच येत नव्हतं. आज ह्या मालवणी मसाला हातात आल्यामुळं ते पण आठवलं, ते सुद्धा मी दुसऱ्या म्हणजे एखाद्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवेन नक्कीच. तर आता ही भाजी शिजते आपली आणि यानंतर मी भाकरी करणार आहे, कोशिंबीर करायची आहे मला मस्त अशी, आणि यानंतर आपला स्वयंपाक पूर्ण होईल. तर आजचा व्हिडिओ व्लॉग असा हा पूर्ण थाळीचा असणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा. आणि मस्त अशी तर्री आल्यानंतर सुद्धा मी दाखवते तुम्हाला की मस्त जबरदस्त तर्री येते, पाहिल्यानंतर असं खावीशी वाटते ती भाजी. भाजी शिजत आहे तोपर्यंत थोड्याशा गप्पा मी तुमच्याबरोबर मारते बघा. आणि तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं बघा, माझ्याकडे असे काही डब्बे आहेत की जे असे फूड कंटेनर आहेत, मी असे म्हणजे टाकून द्यायचं तर काय असे धाडसच होत नाही. मग मी काय करते, असं स्वच्छ क्लीन वगैरे करून हे असे डब्बे साठवून ठेवते आणि मग त्याचा वापर आता मी फ्रीजमध्ये करायला चालू केलं आहे. तर ह्यामध्ये काय ठेवलं आहे बघा, भरपूर अशी कोथिंबीर जी की अगदी 8 दिवस 10 दिवससुद्धा छान अशी राहते मस्त अशी. फ्रीज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ मला करायचा आहे, पण ते तुम्हाला नंतर एका थोडंसं ऑर्गनाईज केल्यानंतर मग दाखवेन तुम्हाला. आता ही कोथिंबीर मस्त छान अशी मी घेतली, भरपूर कोथिंबीर घेतली, कारण आता पावसाळा चालू झाला आहे आणि बाजारामध्ये कोथिंबीरसुद्धा भरपूर फ्रेश फ्रेश यायला लागले. आता हा डब्बा ठेवून देते. हे बघा असे कंटेनर <laughs> ह्यामध्ये सुद्धा मी कुठली तरी भाजी, हा नाही पालक ठेवलाय, मी दाखवते तुम्हाला. ही भाजी आपली शिजते तोपर्यंत थोडंसं फ्रीजमध्ये मी काय काय ऑर्गनाईज केलंय ते पण दाखवते. तर हे बघा ह्यामध्ये ना असा पालक ठेवलाय आणि थोडंसं म्हणजे टोपणाला पाणी वगैरे सुटतं, त्यामुळं असं माझ्याकडं टिश्यू पेपर होते, तर मी हे असे टिश्यू डब्याच्या खाली पण घातलाय आणि त्याच्यावर पालक आणि वरती पण, मग टोपणाला बघा पाणी अजिबात सुटलेलं नाही, मस्त असे. तर असे कंटेनर आपण वापरू शकतो, जे की पुन्हा एकदा रियूज करू शकतो आपण. उगीच म्हणजे असताना कशाला आणायचं दुसरं असं वाटतंय ना. आणि हा अजून एक तुम्हाला दाखवलेला मी डब्बा, तो म्हणजे आपला कढीपत्ता. कालच्याच मला वाटतं व्हिडिओमध्ये मी दाखवलाय फ्रेश असा कढीपत्ता. जवळजवळ 15 दिवस झाले मी हा कढीपत्ता स्टोअर केलाय, निम्मा संपलाय ह्यातला, आणि काल योग आला की दाखवायचं तुम्हाला. आणि असे भरपूर असे टिप्स अँड ट्रिक्सचे व्हिडिओ मला करायचे. आज थोडेसे मी शूट पण करून ठेवलेत तुमच्याबरोबर, थोड्या वेळाने थोड्या दिवसांनी एक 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 व्हिडिओ असा शेअर करेन किंवा एखाद्या एखाद्या व्हिडिओमध्ये अशा काही मी क्लिप्ससुद्धा ॲड करेन. आता हा मसाला आपली जी काही येळवण्याची आमटी वगैरे असते, आमच्याकडे काय आम्ही व्हेजिटेरियन आहोत त्यामुळं नॉनव्हेजचा तर काही प्रश्नच नाही. मग हा मसाला कशासाठी वापरणार मी, तर अशा काही चमचमीत भाज्या करायच्या आहेत ज्या की थोडेसे जास्त स्पायसी आहेत, तर त्यासाठी हा यूज करणार आहे मी. तुमच्याबरोबर बोलत बोलत आता जवळजवळ 6 ते 7 मिनटं होऊन गेलेले आहेत आणि अगोदरच मी ते वरण्याचे दाणे आहेत ते शिजवून घेतलेले आणि आता मस्त अशी तर्री आले, दाखवते तुम्हाला. कोथिंबीर अजून मी धुवून चिरून त्यामध्ये घालणार आहे, पण तत्पूर्वी दाखवते. तर आता बघा, मी थोडंसं नकळत असं झाकण उघडं ठेवते, म्हणजे वाफ नुसती पाणी हो दिसतं आणि जर पूर्ण आपण जर असं झाकलं तर मग सगळा मसालासुद्धा टोपणाला लागतो. तर बघा, आपली मस्त अशी ही वरण्याची आमटी तयार झालेली आहे. मस्त किती भारी आलं आहे बघा, कटाची भाजी झाली. मालवणी मसाला टाकलाय, आमचा घरचा मसाला आणि मालवणी मसाला असं मिश्रण मी घातलं ह्या दोन्हीचं. तर मस्त अशी ही भाजी किंवा कालवण भाकरीसोबत इतकं मस्त लागणार आहे. भाजी मस्त शिजली आता ही आणि आता भरपूर अशी कोथिंबीर मी चिरून पण घेतली आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकायची, कारण कुठल्याही भाजीमध्ये ना अशा पातळ आमटीमध्ये कोथिंबीर टाकली की अजून चव जास्त दुपटीने वाढत असते आणि दिसायला पण सुंदर छान दिसते. कोणताही पदार्थ बघा, म्हणजे ताटात वाटीत असण्यापेक्षा पहिला आपण ना पोटात जायच्या अगोदर डोळ्यांनी आपल्या पोटात जात असतो. तर ही अशी मस्त आजची आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा. कोशिंबीर करायची आहे, टोमॅटोची कोशिंबीर, कांदा आणि टोमॅटो. तर मी कट करून घेतले, दाखवते तुम्हाला. आणि एकसारखं बारीक असं कट केलं आहे चाकूनी. तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे, पण आत्ता मला तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे मी कटिंग केल्यानंतरच तुम्हाला दाखवत आहे. आणि आता कोशिंबीर मिक्स करूया. तर हे बघा, 2 टोमॅटो, एक कांदा घेतला आहे आणि अगदी बारीक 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 छान चिरलं आहे. कोथिंबीरसुद्धा मस्त अशी बारीक चिरली आहे. इथे या भांड्यामध्ये आता घालायचं आहे दही, एवढं घेतलं आहे. आणि आता ही सगळी कोशिंबीर मिक्स करूया. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, मीठ, साखर आणि थोडीशी हळद वगैरे टाकते. दही आणि साखरसुद्धा थोडीशी चव येण्यासाठी, कारण टोमॅटो थोडासा आंबटसर असतो. तर ते नकळत कोशिंबीरमध्ये मी हळदसुद्धा टाकते, जेणेकरून कलर इतका मस्त येतो कोशिंबीरला, एकदम छान असा. आणि अगदी एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट, मस्त असं शेंगदाण्याचं कूट घातलंय. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. बरेच दिवसानंतर कोशिंबीरची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करायला लागले. सगळं मिक्स करून झाले, थोडासा अगदी नकळत पिवळसर रंग आलाय आणि ही मस्त दिसते कोशिंबीर. कोथिंबीर भरपूर घातले, टोमॅटो, कांदा आणि अशीच काकडीची सुद्धा म्हणजे आपण करू शकतो, गाजराची करू शकतो, काकडीची करू शकतो, पण आता मी टोमॅटोची करून दाखवली तुम्हाला. तर ही टोमॅटोची कोशिंबीरसुद्धा तुम्हाला कशी वाटली हे पण कमेंट करून सांगा. अगदी सिंपल, साधी, सोपी आहे, पण कधी जास्त शेअर नव्हती केली. म्हटलं चला आज आपण संपूर्ण स्वयंपाक जर शेअर करतोय तर कोशिंबीरसुद्धा शेअर करूया.
इथं आता एक वाटी मी तांदूळ घेतला आहे. आता यामध्ये मला थोडीशी मूग डाळ घालायची आहे. तसं तर मी संध्याकाळच्या जेवणामध्ये भातामध्ये म्हणजे तांदळामध्ये थोडीशी मूग डाळ घालते, जेणेकरून ती डाळ भात मस्त असा होतो. आणि तांदूळ भिजवून झाल्यानंतर ह्यामध्ये पाणी घातल्यावर थोडीशी अगदी चिमूट 2 चिमूट एवढी हिंगाची पूड घालायची. तो भात तरी तूप भात खायला इतका अप्रतिम लागतो आणि हिंगाचा स्वाद एकदम मस्त असा लागतो. भाकरी झालेल्या आहेत. एक लास्टची भाकरी तव्यात आहे, दाखवते तुम्हाला. तर ह्या बघा आपल्या भाकरी. मस्त अशा भाकरी तयार आहेत. ताट तयार आहे आणि सगळ्यात शेवटी भातावरती मस्त साजूक तूप घालायचं. मस्त असं हे आजचं आपलं जेवणाचं ताट तयार आहे. छान मेनू बघा, मस्त मस्त आहेत गावरान मेनू. आणि आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा नैवेद्याची थाळी मी आता देवाला नैवेद्य दाखवणार आहे आणि मग जेवायला घ्यायचं. तर चला भेटूया उद्याच्या नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद. आणि नवीन असाल तर कमेंट करा नक्की, आजची थाळी तुम्हाला कशी वाटली, व्हेज थाळी, हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. चला, गुड नाईट, शुभरात्री.